जळगावमध्ये झालेल्या रील स्टार हत्या प्रकरणाला धक्कादायक वळण लागलंय. विकी पाटील यांच्या वडिलांनी सुपारी दिल्यानंतर जेसीबी चालकानं रील स्टार विकीचा खून केलाय. पोलीस तपासात हा धक्कादायक खुलासा झाला आहे. एरंडोल येथील प्रसिद्ध रील स्टार हितेश उर्फ विकी पाटील हत्या प्रकरणात रोज नवनवीन ट्विस्ट येत आहेत. दारूच्या व्यसनामुळे विकी आईवडिलांना शिवीगाळ करून मारहाण करत असल्यानं त्रस्त वडिलांनी जेसीबी चालक रवींद्र पाटील याला मुलाच्या हत्येची सुपारी दिली होती. मुलाची हत्या झाल्यानंतर विकीचे वडील विठ्ठल पाटील यांनी गळफास लावून घेतला. मृत्यूआधी विठ्ठल पाटील यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. यात त्यांनी आपण मुलाची हत्या करून स्वतः जीवन संपवत असल्याचं लिहिलं होतं. विठ्ठल पाटील यांनी सुपारी दिल्यानंतर रवींद्र पाटील यानं विकीला दारू पाजून शेतात नेलं आणि त्याची गळफास लावून हत्या केली. यानंतर मृतदेह लपवण्यासाठी त्यानं जेसीबीच्या साहाय्यानं खड्डा खोदला आणि विकीचा मृतदेह त्यात पुरला. विकीची हत्या झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी चिठ्ठी लिहिली आणि स्वतः गळफास लावून घेतला. पोलिसांनी चिठ्ठीच्या आधारे तपास करून जेसीबी चालकासह विकीचा काका आणि चुलत भावाला अटक केली. मात्र हत्येसाठी किती पैशांची सुपारी दिली गेली याबाबत अद्याप खुलासा झालेला नाही. विकीच्या पत्नीनंही विकीची हत्या त्याच्या सासऱ्यांनी नाही तर चुलत सासरे आणि दिरानं केल्याचा आरोप केला होता.